करा. आणि आज जे स्पर्धा होती पाककृती स्पर्धा, त्यामध्ये स्पर्धा म्हटलं की हार जीत, मागं पुढं, कोणतरी पुढे जाणार, कोणाचा नंबर येणार, कोणाला कमी मार्क्स पडणार, यावरून नाराजी न बाळगता आपण स्पर्धेत सहभाग घेतलाय किंवा आपण प्रयत्न केलाय हे महत्वाचं आहे. कुणाचा आता प्रत्येकाचा पदार्थ वेगळा होतो, काहींची चव वेगळी होती, काहींनी मांडणी वेगळी केलेली होती, काहींनी त्याच पदार्थात वेगळे पण किंवा नाविन्यता आणायचा प्रयत्न केलेला आहे, काहींनी सजावट वेगळी केली, काहींनी सादरीकरण वेगळं केलं. त्यामुळे सर्वांचं कौतुकच आहे. आणि त्या त्यामुळे सर्व महिलांना मी थोड्याच वेळात आता सर निकाल घोषित करतील, त्यामुळे सर्व चव पदार्थांचे चाखून तसेच मांडणीकरण सा मांडणी सादरीकरण किंवा तुम्ही जे बोललेलं आहे किंवा ते पदार्थाचं महत्त्व सांगितलेलं आहे यावरून आम्ही परीक्षण करून निकाल दिलेला आहे. आणि आजच्या या परीक्षणामुळे मलाही भरपूर शिकायला मिळालं, वेगळा एक अनुभव आला, त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद.